श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरुभ्यो नमो नमः. काषाय वाससमजं कमलाक्षमेकं मालाकमण्डलुधरं रमणीयलीलं गोश्वान क्रीडनपरं निगमान्तकेलिं देवत्रयात्मकमहं सततं नतोऽस्मि. कामं कल्पद्रुमो ह्येष साधुवृन्दानुसेवितः दत्तात्रेयो महायोगी कलौ श्रीपाद श्रीवल्लभः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपाद श्रीवल्लभ श्रीमन्नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त दत्त दत्त. मंडळी नमस्कार. आजपासून आपल्याला एक नवं चरित्र ऐकायचं आहे. दत्त संप्रदायातले महान अधिकारी सत्पुरुष असे या महान भगवत भक्ताचं दत्तात्रेयांच्या कृपेनं परिपूर्ण धन्य असं स्वनामधन्य असं जीवन ज्यांचं होतं असे एक महान अधिकारी सत्पुरुष या 17व्या शतकाच्या म्हणजे मध्याला आणि इसवी सनाच्या 18व्या इसवी सनाच्या पूर्वार्धाला ज्यांनी आपला देह ठेवला अशा महान विभूतीचं चरित्र आपल्याला आजपासून श्रवण करायचं आहे. श्रीमद शंकराचार्य स्वामी महाराजांनी दुर्लभ दुर्लभ असलेल्या तीन गोष्टी सांगून ठेवल्या. ते म्हणाले, दुर्लभं त्रयमे वैतद देवानुग्रह हेतुकम मनुष्यत्वं मुमुक्षुत्वं महापुरुष संश्रयः. श्रीमद शंकराचार्य स्वामी महाराज म्हणाले की या तीन गोष्टी अतिदुर्लभ. पहिल्यांदा मनुष्यत्व प्राप्त होणं, बरं मनुष्यत्व प्राप्त झाल्यानंतर मुमुक्षुत्व जागृत होणं, आणि मुमुक्षुत्व जागृत झालेलं असताना महापुरुषांचा आश्रय मिळणं, त्यांचा समागम होणं, त्यांचा समागम, त्यांचा संग लाभणं, या गोष्टी त्रयमेवैत दुर्लभन त्रयमेवैत. एखादी गोष्ट जरी यातली लाभली तरी महत्पुण्य म्हणायचं मागच्या जन्मीचं.
परमेश्वराची कृपा अशी की तो निष्काम कर्मयोगी असलेल्यांच्या घरामध्ये काही जीवांना पाठवतो, काही भगवत भक्तांच्या पोटी योगी म्हणून साक्षात पाठवतो. अशा योगी स्वरूप असलेल्या महान भगवत भक्त स्वरूप मुळातच असलेला असा एक शुद्ध पवित्र आत्मा परमेश्वरानं एका घरामध्ये पाठवला. बघा, 17व्या शतकाच्या मध्यावर्ती बहुतेक यांचा जन्म असावा. मी बहुतेक हा शब्द का वापरला सांगू का? कारण आत्तापर्यंतच्या अगदी किनाराम अघोरींपासून ते अगदी आपण थोडंसं मागचं जर आपल्या श्रवणात असेल, लक्षात असेल, तर अगदी रघुनाथ भटजी नाशिककरांपासून ते अगदी आपण नारायण महाराज जालवणकर असतील, निरंजन रघुनाथ असतील, रघुनाथ भटजी नाशिककर असतील, किनाराम अघोरी असतील, निपट निरंजन असतील, मागच्या दत्तनाथ उज्जैनीकर असतील, या सगळ्यांच्या चरित्रामध्ये आपण त्यांच्या जन्माची तिथी पण पाहिले, देह ठेवलेली तिथी पाहिले. पण या चरित्रनायकाची, या संत सत्पुरुषांची जन्मतिथी नेमकी काय आहे याचा खुलासा चरित्रातच मुळातच नाहीये. आजपासून ज्यांचं चरित्र आपल्याला ऐकायचंय त्या दिव्य सत्पुरुषांचं नाव आधी आपल्याला सांगतो. नरसोबाच्या वाडीला पालखी सोहळ्याच्या वेळेला ती जी चैतन्य स्वरूप असलेली उत्सव मूर्ती श्रींची आहे, दत्तात्रेयांची, नृसिंह सरस्वती स्वामींची, ती उत्सव मूर्ती ज्यांच्या सहवासात निरंतर राहते आणि ज्यांच्यावरती नृसिंह सरस्वतींचं परमप्रेम आहे असे असलेले नारायण स्वामी महाराज, परमपूज्य नारायण स्वामी महाराज, त्यांच्या चरित्राचा अवगाहन आपल्याला आता क्रमाक्रमानं पाहायचं आहे. यांचं जन्मस्थळ आपल्याला माहिती नाही, यांचं जन्मतारीख आपल्याला माहिती नाही, यांचं जन्मस्थळ आपल्याला माहिती नाही, जन्मवेळ आपल्याला माहिती नाही, परंतु नरसोबावाडीतच राहणारे ढोबळे पुजारी जे गुरुभक्त या नावानी आपल्या प्रत्येक पदाची सही करायचे, त्या गुरुभक्तांनी एक आरती जी केली आहे त्या आरतीमध्ये असं वर्णन केलंय, सप्तविंशती शके 1700 वर्षी, सप्तविंशती शके 1700 वर्षी विमानी बैसोनी गेले वैकुंठ हर्षी, किंवा मधु इंदू अमावास्या असा समाधीचा खुलासा गुरुभक्त जे त्या नारायण स्वामींचे शिष्य आहेत ते एका आरतीमध्ये असा वर्णन करतात. एक दुसरा संदर्भ असा आपल्याला सापडतो, श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती श्रीमद टेंबे स्वामी महाराज ते असं म्हणतात, शालिवाहन शके 1727, म्हणजे नारायण स्वामींचं समग्र चरित्र स्वामी महाराजांनी संस्कृतमध्ये लिहिलेलं आहे वासुदेवानंद सरस्वतींनी. ते असं म्हणतात, भसप्तभूसंमिते सुमधुमास्यामातिथौ, म्हणजे या संदर्भाने जर आपण विचार केला तर शालिवाहन शके 1727 चैत्र महिना आहे आणि चैत्र महिन्यातल्या वद्य पक्षात अमावास्या तिथीला सोमवार होता. त्या सोमवारी नारायण स्वामींनी महासमाधी घेतली, नव्हे ते वैकुंठाला गेले. त्यांना घ्यायला विमान आलं नृसिंहवाडीत आणि त्या विमानात बसून ते दत्तकृपेने वैकुंठ गमन त्यांनी केलं चैत्र अमावास्येला, असं टेंबेस्वामी महाराज लिहितात. आता या दोन संदर्भांची जर पडताळणी केली आपण, लक्षात घेतलं तर आपल्या लक्षात येईल की गुरुभक्त म्हणतात की सप्तविंशती शके 1700 वर्षी विमानी बैसुनी गेले वैकुंठ हर्षी. या संदर्भाने आणि स्वामी महाराज चरित्र लिहित असताना वर्णन करतात त्या दोन संदर्भाने चैत्र अमावास्या शके 1727ला जर स्वामी महाराजांनी देह ठेवलेला असेल नारायण स्वामींनी, तर त्याच्या आधी सामान्यपणे त्यांचा जन्म झालाय असं गृहीत धरायला हरकत नाही. सज्जन हो, चिदंबर महास्वामींचे समकालीन असे हे संत सत्पुरुष आहेत नारायण स्वामी हे. त्यामुळे चिदंबर स्वामींचा कालावधी आपण पाहिलेला आहे, तपासून पाहिला आहे. त्या दृष्टीने नारायण स्वामी हे साधारण 1600च्या पुढे आणि 1700च्या निम्म्यावरती असा शके 1700च्या पहिल्या टप्प्यात यांचा जन्म झाला असावा असं आजच्या दिवशी आपण लक्षात घेऊया. यांच्या चरित्रात नेमकं काय काय घडलं, कसं आहे यांचं चरित्र, आपण उद्यापासनं सविस्तरपणे पाहू. त्या श्रीमन नारायण स्वामींच्या चरणी आजच्या दिवशी नतमस्तक होऊ. श्रीमन नारायण स्वामीन दयाब्धे तारक पददायीन अशी प्रार्थना त्यांच्या चरणी करू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.